आपण बघत आहात D P A न्यूज मराठी, शोध सत्य बातमीचा. हिंगोलीतील वसमत तालुक्यातील हयातनगर व परिसरातील गावातील शक्तीपीठ बाधित शेतकऱ्यांची वसमतचे उपविभागीय अधिकारी एस डी ओ विकास माने यांनी दिनांक एकोणतीस मे गुरुवार रोजी मोठा मारुती मंदिर हयातनगर येथे थेट भेट घेतली असून बाधित शेतकरी वर्गाची त्यांनी भेट घेऊन सविस्तर चर्चा केली व शक्तीपीठ बाधित शेतकरी वर्गाच्या समस्या जाणून घेतल्या. तसेच उपविभागीय अधिकारी माने यांनी देखील शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले व शक्तीपीठ महामार्ग विरोध असणाऱ्या हयातनगर व परिसरातील शेतकऱ्यांनी विकास माने यांना निवेदन दिले. या महामार्गाला आमचा विरोध असल्याचे लेखी निवेदन शक्तीपीठ बाधित शेतकरी वर्गांनी विकास माने यांना दिले आहे. यावेळी मंडळ अधिकारी मुक्ता राखेवार यांनी गाव भेटीत शक्तीपीठ विरोध असणाऱ्या शेतकऱ्यांचे म्हणणे ऐकून तसाच पंचनामा करण्यात आला. या गाव भेटीवेळी ग्राम महसूल अधिकारी अंकिता जोंधळे, रुस्तुमराव सारंग, पत्रकार ॲडव्होकेट केतन सारंग व परिसरातील शक्तीपीठ बाधित शेतकरी उपस्थित होते. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी शिवराम कदम, हिंगोली.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.